करा. आपल्याला जसा तो गोपीचंद पडळकर सांगतो आहे का आम्ही प्रत्येक ठिकाणी रोडवर उतरू, मग काय आम्ही काय झोपा काढू? हा, आम्ही झोपणार आहे? अरे तू बोमा मारी शकतो तुझ्या जातीसाठी, तर आम्ही आमच्या जातीसाठी मरू बी शकतो ना, मारू बी शकतो. हे तुम्हाला आम्ही काही झोपण्यासाठी आलो नाही. आदिवासींची औकात नाही, त्याच्यावर मी बोललो. सव्वीस गुन्हे आहेत, जिथे सापडतील तिथे ठोकतील, सत्तावीस होतील. आज आपण कशासाठी गोळा झालो का आपला काहीतरी दिशा दिशा ठरवून इथून जायचं आहे. आपली भूमिका आजच स्पष्ट करायची आहे. आपला रडायचे नाही, नडायचे आहे, हे लक्षात ठेवा. आज इथे गावित साहेब आहे, पिचड साहेब आहे, झिरवळ साहेबांना माझी विनंती आहे, उद्या किंवा परवा हे ठरवायचे नाही. जसं गोपीचंद पडळकर सांगतो का आमचा मोर्चा निघणार, त्याच पद्धतीची आपला मोर्चा काढा. काय आता रस्ता बघायची गरज नाही. आदिवासी आदिवासींवर आजपर्यंत आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपले जे दाभाडे साहेबांनी सांगितलं, त्याच्यानंतर एक वकील साहेब होते, त्याने सांगितलं की आपला आजपर्यंत किती नोकऱ्या कोणी घेतल्या, काय घेतल्या, पण ते काही विषय राहतो. सुप्रीम कोर्ट पासून सगळे त्यांच्या बाजूने निर्णय लागता. आपण काय विचार करतो, जाऊ द्या करून बघेल ना, होते तेव्हा बघून घेऊ, जाऊ द्या करून बघेल ना, होते. पण तसं करत करत हजारो लाखो नोकरी आपल्या उचकून घेतल्या आहे आणि आपण बघून घेऊ, हाच विषय आपला बघून घेऊ. म्हणून गावित साहेब, माझी तुम्हाला सर्व आमदार आहे इथे, माजी आमदार, माजी खासदार असेल, आता मंत्री साहेब आहे, आपल्याला काही भावी आमदार बी असेल, काही नाही त्याच्या टेन्शन नाही असेल, कोणी बी ज्याला नडायचे असेल ते मैदान खुल्ला आहे, कोणी आपल्याला थांबवू शकत नाही. पण या महाराष्ट्र सरकारला जो आपल्या विरुद्धमध्ये जर गेले, या सत्तावीस आमदार आपण आहे, सत्तावीस, त्याच्यामध्ये एक दोन बोगस असेल, जे निवडून आलेले ते बोगस आहे, आणि ते निवडून देणारे बी आपलेच आदिवासी आहे, दुसरे नाही. तर तेव्हा त्याला पाडून टाकायला पाहिजे होतं ना. आता बोंबा मारता बोगस आहे म्हणून, पहिले तुम्ही निवडून द्या आणि नंतर सांगता तो बोगस आहे. आपण जसा तो गोपीचंद पडळकर बोलतो तसं आपली शक्ती खूप आहे, कमी नाही, पण आपण विसरून गेलो. आपण त्यांना आपण काय करू शकतो हे जर ताकद दाखवायची असेल तर मी तुम्हाला एक सांगतो, या महाराष्ट्रामध्ये मी धरून आहे, आरक्षणवर मी नाही आहे हे तुम्हाला सांगून देतो. मी जनरलवर निवडून आलो, आमदारांचे आमदार आहे, हे आरक्षणवाले इथे बसले आहे.
मी सोडून जेवढे हे आमदार सोडून जे बाकी चौसष्ट जागा आहे, चौसष्ट ठिकाणे आदिवासीने निश्चित केला तर चौसष्ट ठिकाणे आपण त्यांना सुपडो साफ करू शकतो, म्हणून घाबरायची गरज नाही. आणि हे सांगण्यासाठी आपण सर्व गोळा झालो आहे. इथे जे पेसा भरतीवाले आहे, मी सुद्धा नाशिकला आलो होतो आंदोलनमध्ये, तिथे गेलो, साहेबांकडे मीटिंग सुद्धा झाली. पण आज आपल्याला एक निर्णय करायचे आहे. आज इथून जे तारीख फिक्स करा, आपल्याला जसं तो गोपीचंद पडळकर सांगतो आहे का आम्ही प्रत्येक ठिकाणी रोडवर उतरू, मग काय आम्ही काय झोपा काढू? हा? आम्ही झोपणार आहे? अरे तू बोमा मारी शकतो तुझ्या जातीसाठी, तर आम्ही आमच्या जातीसाठी मरू बी शकतो ना, मारू बी शकतो. हे तुम्हाला सांगू, तुम्ही काही झोपण्यासाठी आलो नाही. आणि मी तर तुम्हाला एक सांगून देतो, मला जे संधी भेटली आहे ते सहा वर्षासाठी आहे. अजून या निवडणूकमध्ये सगळे येता का पडता पण मी राहणारच आहे. मी तुम्हाला एक सांगून देतो, मी राहणारच आहे आणि मी लढणार आहे, मी रडणार नाही. मी तुम्हाला सांगून देतो, ज्या ज्या विषयासाठी तुम्ही जेव्हा सांगणार आजच निश्चित करून जायचे आहे. आपल्याला इथे निश्चित करायचे आहे का आपल्या समाजासाठी तो कोणी बी आडवा आहे त्याला सुपडं साफ करून द्यायचे आहे. या सर्व मंचाला माझी विनंती आहे, निवडणूक येईल तेव्हा येईल, कोण निवडतो कोण पडतो कोण कोणती पार्टीमध्ये राहतो तो आपला विषय नाही. शेवटी आपली जात जिवंत राहायला पाहिजे, जातीसाठी लढायला पाहिजे, जातीसाठी मरायला पाहिजे. जसं जसं लक्की जाधव साहेबने सांगितलं आणि त्याच पद्धतीच्या आजच इथे आजच इथे तारीख फिक्स करायची आहे की आपले आंदोलन उद्यापासून सुरू करायचे आहे, परवापासून सुरू करायचे आहे. प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये या महाराष्ट्राच्या शेवटला स-, शेवटला कोपऱ्यामध्ये आदिवासी आहे. एक बी ठिकाणी आदिवासी नाही आहे असं नाही. आणि आदिवासीला आपला बिरसा मुंडा फक्त तीर कामठा घेऊन निघाला तरी इंग्रजांना पडायला लावला, आपल्याला दुसरी गरज नाही. ते त्याच्या बिरसा मुंडाच्या पेदास आपण आदिवासी आहे. आपला रक्त काय डुप्लिकेट आहे का? आपल्याला काय दुसऱ्यांची जात मागणी आहे का मी ह्या या जातीचा आहे, मला या जातीमध्ये घ्या, हे आपली गरज आहे का? मी तर त्या विधान परिषद मध्ये सुद्धा सांगितलं, या भारतातला मूळ मालिक हा आदिवासी आहे, हे सुद्धा मी बोललो आहे. आणि म्हणून आहे मूळ मालिकला जेव्हा वेळ पडते की त्याच्यामध्ये कोणीतरी घसडाच्या घुसाच्या जर काम करत असेल तर त्या आतळासहित काढून घ्यायची ताकद या आदिवासीमध्ये आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती राहील, इथे आले आहे ते विद्यार्थी असेल ज्यांना नोकरी पाहिजे म्हणून, ज्याला इथे भावी आमदार म्हणून आला असेल, ज्याला भावी खासदार ते गेले आहे पण आता येतील तो पुढे नडेल म्हणून आहे, ते सर्व आले आहे. सर्वांना विनंती राहील, भासले ठोकून चालणार नाही. कोण कोण एक आंदोलनामध्ये येतो म्हणून मला जे फोन करत होते तो एक सांगत होता का आदिवासींची औकात नाही, त्याच्यावर मी बोललो सव्वीस गुन्हे आहेत, जिथे सापडतील तिथे ठोकतील, सातारा इथे. कारण मला विचारत होते, तो बोलत होते तुमच्या तुम्ही काय बोलणार हा? का मी सांगितले रोडवर भानगड करतो फिरू, मी माझ्या तिथे राहतो कोपऱ्यात, तो कुठे राहतो मला माहिती नाही, पण ते भेटेल तिथे ठोकेल. अरे एक मी तुम्हाला एक सांगून देतो, शेवटी आरक्षण राजकारण हे चालत राहणार, पण ज्याच्या त्याची जात आहे त्याची संरक्षण करण्यासाठी आपण सर्व आहे. आम्हाला वाटतो आमच्या पोरांना नोकरी भेटायला पाहिजे, आम्हाला हे गर्व आहे माझी जातीच्या एक व्यक्तीला जरी नोकरी भेटली तरी आम्ही अभिमानाने सांगतो आमचा गुरुजी आला, आमचा तहसीलदार आला, एकाच पोरा I P S मध्ये पाच होतो आणि एखाद अधिकारी बनतो तर आम्ही त्याचे सत्कार करतो. अरे आपला एकतरी झाला. आपल्याला सर्वांना स्वप्न आहे का आपला परिवार कोणीतरी आपला नोकरीमध्ये यायला पाहिजे, पण त्याच्यासाठी एकजूटची गरज आहे. आणि आज जे माझी झिरवळ साहेबांना विनंती राहील, जसं तुम्ही एक पत्र टाकला, आज सर्व आदिवासी समाजाचे सर्व एक ठिकाणी सर्व पार्टीचे आले, त्याच पद्धतीचे आजच आम्हाला एक निकाल पाहिजे. उद्यापासून आपल्याला आंदोलन करायचे, परवापासून आंदोलन करायचे, निश्चित करून जायचे दिशा आणि दशा आजच ठरवायचे आहे, दुसऱ्या दिवशी नाही. एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय आदिवासी.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.